खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आली आहे. एप्रिल महिना जसा जवळ येतो तसा सर्व कर्मचाऱ्यांना ओढ लागते ती पगारवाढीची. वर्षभर केलेल्या कामाचं फलित म्हणजेच पगारवाढ. यंदा किती असेल या संदर्भात एक अहवाल समोर आलाय. जाणून घेऊयात या अहवालात काय म्हटलंय. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आली आहे. यंदा कर्मचाऱ्यांना मिळणार नऊ पूर्णांक चार टक्क्याने पगारवाढ. ऑटोमोबाईल क्षेत्रात सर्वाधिक दहा टक्के पगारवाढ. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना गेल्या पाच वर्षामध्ये समाधानकारक वेतनवाढ मिळत असल्याचं चित्र आहे. आणि यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्येही खासगी कर्मचाऱ्यांना चांगली वेतनवाढ मिळेल असा अंदाज मनुष्यबळ सल्लागार संस्थेने सर्वेक्षणात मांडलेला आहे. तंत्रज्ञान, गृह उपयोगी वस्तू, वित्तीय सेवा, अभियांत्रिकी सेवा क्षेत्र अशा विविध क्षेत्रातील साधारणतः एक हजार पाचशे पन्नासहून अधिक कर्मचाऱ्यांनी या सर्वेक्षणात सहभाग नोंदविला होता. या सर्वेक्षणाच्या अहवालात नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात. गेल्या पाच वर्षात साधारणपणे आठ टक्के पगारवाढ होत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सदोतीस टक्के संस्था कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणार. ऑटोमोबाईल क्षेत्रात सर्वाधिक दहा टक्के पगार वाढीचा अंदाज. मेक इन इंडिया या उपक्रमामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात सर्वाधिक वाढ, तर कर्मचारी कपात अकरा पूर्णांक नऊ टक्के स्थिर राहणार आहेत. पगारवाढीसोबतच अनेक कंपन्या नवीन कर्मचारी रुजू करून घेण्याच्या तयारीत आहेत. नवीन कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा कंपन्या फ्रेशर्सना सर्वाधिक पसंती देत आहेत. फ्रेशर्सना आकर्षित करण्यासाठी कंपनी नक्की काय करते जाणून घेऊयात. गुणवत्तेच्या आधारावर घसघशीत पॅकेज, उत्तम प्रशिक्षण, ऑफ स्किलिंगसाठी प्रोत्साहन, प्रभावी कामासाठी वाढीव वेतन. त्यामुळे आता नव्या कर्मचारी भरतीसह जुन्या कर्मचाऱ्यांना चांगली पगारवाढ मिळेल असं चित्र मनुष्यबळ सल्लागार संस्थेने केलेल्या सर्वेक्षणात दिसते. त्यामुळे यंदाचं वर्ष खासगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या समाधानकारक असेल अशी अपेक्षा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.